भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका होती की सामाजिक न्याय हा प्रत्येक जाती समूहापर्यंत आणि वंचितातल्या वंचित शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्यांच्या याच भूमिकेतून माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट रोजी अनुसूचित जाती उपवर्गीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय अतिशय स्वागतार्ह आहे, ज्यातून प्रत्येक वंचित जात समूहाला सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक न्याय मिळेल. म्हणून या अतिशय चांगल्या निर्णयाचं स्वागत झालं पाहिजे, त्याचा सन्मान झाला पाहिजे. म्हणून सकल मातंग समाज छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या वतीनं उद्या दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी सकल मातंग समाजाच्या वतीनं सन्मान रॅली, सामाजिक न्याय निर्णय सन्मान रॅली काढण्यात येणार आहे. ही रॅली क्रांती चौकापासून छत्रपती शिवाजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात होईल. तिथून रॅली निघेल पैठण गेट, शहागंज मार्गे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी या रॅलीची समाप्ती होईल. तिथं समाजाच्या वतीने आनंदोत्सव साजरा केला जाईल आणि शिष्टमंडळाच्या वतीने माननीय विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलं जाईल. म्हणून मी संदीप मानकर, सकल मातंग समाजाचा समन्वयक या नात्याने सर्व समाज बांधवांना, या अनुसूचित जाती समूहातील सर्व वंचित जात समूहांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण उद्या होणाऱ्या या सामाजिक न्याय निर्णयाच्या सन्मान रॅलीमध्ये मोठ्यात मोठ्या संख्येने सामील व्हावं आणि या माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या अतिशय स्तुत्य आणि रास्त निर्णयाचा सन्मान करावा, हीच आपल्या सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय रविदास, जय वाल्मिकी.